महाराष्ट्रातील मोठ्या नेत्यांमध्ये ज्यांचा समावेश होतो त्या छगन भुजबळ यांचं वर्चस्व असलेला मतदारसंघ म्हणजे येवला मतदारसंघ. खरं तर येवला हा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. शिवसेनेनंही आपलं वर्चस्व या मतदारसंघावर प्रस्थापित केलं होतं. मात्र 2004 मध्ये राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांना इथून उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी येवला मतदारसंघाची ओळख झाली. 2009 मध्ये छगन भुजबळ यांनी शिवसेनेच्या माणिकराव माधवराव शिंदे यांचा पराभव केला. पुढे 2014 आणि 2019 मध्ये छगन भुजबळ यांनी शिवसेनेच्या संभाजी पवार यांचा पराभव केला. त्यामुळे भुजबळ यांना येवल्यातून आता कुणी हलवू शकणार नाही असं गेल्या वर्षापर्यंत बोललं जात होतं. काळ बदलला तशी येवल्यातील राजकीय समीकरणही बदलली. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्याशी छगन भुजबळ यांचं जसे वाद सुरू झाले तसे भुजबळ वादग्रस्त बनले. जरांगे पाटलांवर सातत्याने टीका करणं भुजबळांना यंदा महागात पडेल असं चित्र सध्या तरी येवला मतदारसंघात दिसतंय. केवळ ओबीसी मतांच्या जोरावर कुणालाच राजकारण करता येणार नाही. लोकसभा निवडणुकीचा अनुभव लक्षात घेता ज्या उमेदवाराला सर्व समाजातील मतदारांची मते मिळतात त्याचाच विजय होतो. येवलातही तसंच आहे. यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये भुजबळांना मराठा समाजाची भरभरून मतं मिळत होती, पण आता मराठा आरक्षणाचे विरोधक म्हणून भुजबळांकडे पाहिले जात आहे. अर्थात भुजबळांनी मराठा आरक्षणाला थेट कधीही विरोध केला नाही. ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये अशी भूमिका भुजबळांची आहे. मात्र त्यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत बऱ्याचदा एकेरीत आणि काही वेळा अर्वाच्य भाषा वापरल्यामुळे मराठा समाज नाराज झाला आहे. याच नाराजीमुळे मध्यंतरीच्या काळात भुजबळांना त्यांच्याच मतदारसंघात फिरणंही मुश्किल झालं होतं.
Go back, go back! Chhagan Bhujbal go back! Go back, go back! Chhagan Bhujbal go back! एक मराठा!
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करायला भुजबळ निघाले तेव्हा येवला मतदारसंघातील काही गावांमध्ये त्यांना गावबंदीही करण्यात आली होती. यावरून मराठा शेतकरी वर्गाचा भुजबळांवरील राग दिसून येतो. त्यातच भुजबळ कसे निवडून येतात ते बघतोच असं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनीही दिल्यानं येवल्यातील लढतीकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. भुजबळांकडे आलेले मंत्रिपद आणि पक्षाने दिलेली मोठी जबाबदारी यामुळे त्यांचे येवल्याकडे काहीसे दुर्लक्ष झाल्याचा आरोप केला जातोय. या मतदारसंघात माळी समाजाच्या मतदारांची संख्या मोठी आहे. मात्र भुजबळांनी माळी समाजातील विशिष्ट लोकांचीच कामं केल्यानं उर्वरित समाजापैकी बरेचसे नाराज असल्याचं बोललं जाते. त्यातच ऐन वार्धक्याच्या काळात शरद पवार यांची साथ सोडून भुजबळांनी अजित पवारांचं बोट धरलं. त्यामुळे शेतकरी वर्ग अधिक नाराज झाला आहे. अशा परिस्थितीत भुजबळांना पराभूत करण्यासाठी मोठमोठी नावे आता पुढे येत आहेत. यात प्राधान्याने घेतलं जातं ते माणिकराव शिंदे यांचं नाव.
खरं तर गेल्या विधानसभा निवडणुकीत ॲडव्होकेट शिंदे यांनी भुजबळांच्या विरोधात काम केल्याचा ठपका ठेवत त्यांची राष्ट्रवादीतून हकलपट्टी करण्यात आली होती. परंतु भुजबळांनी शरद पवारांना जय महाराष्ट्र करताच शिंदेंची राष्ट्रवादीत पुन्हा एंट्री झाली. त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीत भुजबळ विरुद्ध ॲडव्होकेट शिंदे अशी थेट लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिल्हा बँकेच्या माध्यमातून ॲडव्होकेट शिंदे यांनी मोठं काम उभं केलं आहे. त्यांच्या मागे मराठा समाजाची मोठी ताकद असल्याचं बोललं जातं. याच अनुषंगानं शरद पवार यांनी ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांना पक्षात घेऊन येवल्याचे समीकरण बदलण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं दिसतं. अर्थात ॲडव्होकेट शिंदे सातत्यानं पक्ष बदलत असल्यानं त्यांच्या विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण होतो. अशा परिस्थितीत शरद पवार यांच्या पक्षाला अमृता पवारांच्या रूपानं एक चांगला पर्याय मिळू शकतो. अमृता पवार या जरी भाजपच्या पदाधिकारी असल्या तरी त्यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवार यांचा जो सत्कार केला त्याकडे राजकीय चष्म्यातून पाहिलं जातं. जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून काम करताना अमृता पवार यांनी या मतदारसंघात अनेक महत्त्वाची कामे केली आहेत. गेल्या 5 वर्षात त्यांनी जनसंपर्कही कमालीचा वाढवला आहे. महिला उमेदवार म्हणून त्यांच्या बाजूने नेहमीच सहानुभूतीही असतेच. शिवाय अमृता पवार यांचे वडील माजी खासदार स्वर्गीय डॉक्टर वसंत पवार हे शरद पवार यांचे खंदे समर्थक होते. त्यामुळे अमृता पवारांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीत रेड कार्पेट टाकले गेले तर नवल वाटू नये. भुजबळांनी येवल्यातून उमेदवारी न करण्याचा निर्णय जर घेतला तर महायुतीच्या उमेदवारीची माळ अमृता पवार यांच्या गळ्यात पडू शकते. अमृता पवार या एकमेव महिला इच्छुक उमेदवार येवल्यात नाही हे देखील लक्षात घ्यायला हवं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या महिला उपाध्यक्षा सोनिया होळकर यांचीही आता मतदारसंघात चर्चा सुरू झाली आहे. मुंबई बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांची सून तसंच नाफेडचे माजी अध्यक्ष चांगदेवदादा होळकर यांच्या नातसून म्हणून सोनिया होळकर यांची ओळख आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांची नात म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. मदनभाऊ पाटील यांच्या त्या कन्या आहेत. माहेराहून राजकारणाचे बाळकडू घेऊन त्यांनी लासलगाव आणि परिसरात विविध उपक्रमांचा धडाका सुरू केला आहे. अनेक कामांमुळे सोनिया होळकर यांच्याकडे प्रभावी इच्छुक उमेदवार म्हणून बघितलं जात आहे. परंतु येवल्यातील लढत मराठा समाज आणि ओबीसी समाज अशी झाल्यास मराठा उमेदवार कमी पडू शकतो असं या भागातील राजकीय जाणकारांचं मत आहे. कारण ओबीसींची सर्व ताकद भुजबळांभोवती जमा होऊ शकते. त्यामुळे ऐनवेळी महाविकास आघाडीकडून नरेंद्र दराडे यांच्या कुटुंबापैकी कोणाचं नाव पुढे येऊ शकतं. भुजबळांची लढत दराडेंसारख्या बलाढ्य ओबीसी उमेदवारासोबत झाल्यास भुजबळांना आपले चंबू गबाळे आवरावे लागेल असं बोललं जाते. दराडे परिवाराकडून आज कुणाल दराडे यांचे नाव उमेदवारीसाठी घेतलं जात आहे. परंतु कुणाल दराडे या नवख्या उमेदवारापेक्षा माजी आमदार नरेंद्र दराडे यांनी भुजबळांशी थेट फाईट दिल्यास त्याचा त्यांना चांगला फायदा होऊ शकतो. सिनियरिटी या निकषावर कोणी मतदानाचा विचार करत असेल तर तिथे कुणाल दराडे कमी पडू शकतात.
महत्वाचं म्हणजे साम दाम दंडभेद या नीतीत भुजबळांप्रमाणेच दराडे कुटुंबही आघाडीवर असतं. मोठे आर्थिक पाठबळ असल्यानं भुजबळांशी सर्वार्थानं तुल्यबळ उमेदवार म्हणून नरेंद्र दराडेंकडे पाहिलं जात आहे. येवल्यात वंजारी समाजाच्या मतदारांची संख्या लक्षणीय आहे. दराडेंना मराठा समाजाचाही विरोध नाही. त्यामुळे मराठा आणि वंजारी असं कॉम्बिनेशन जुळल्यास ते भुजबळांना महागात पडू शकतं. वंजारी समाजाचा आणखी एक उमेदवार येवल्यात शड्डू ठोकून आहे. भारतीय काँग्रेस कमिटी किसान विभागाच्या राष्ट्रीय समन्वयकपदी ज्यांची नुकतीच निवड झाली आहे ते दत्ता शिवाजीराव आव्हाड यांनीही निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. दत्ता आव्हाड हे गेल्या 30 वर्षांपासून काँग्रेसमध्ये कार्यरत आहेत. ओबीसी सेलचे महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष म्हणूनही त्यांनी कामकाज पाहिलं आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांना हरियाणा राज्यात निरीक्षक म्हणून पाठवण्यात आलं होतं. या अनुभवाचा उपयोग त्यांना विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. तसेच मनसेचे नरसिंह दरेकर यांनी निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. नाशिकमध्ये 2014च्या निवडणुकीत राज ठाकरे यांनी भुजबळ कुटुंबियांचे पिसे काढल्याने निवडणुकीचे चित्र बदलले होते. त्यामुळे मनसैनिक नरसिंह दरेकर यांच्याही उमेदवारीकडे मोठ्या अपेक्षेनं बघत आहेत. ही सगळी पार्श्वभूमी येवल्यात तयार झालेली असली तरी भुजबळांसारखा बलाढ्य नेता आपला मतदारसंघ सहजासहजी सोडणार नाही ही देखील वस्तुस्थिती मान्य करावी लागेल. भुजबळांनी येवल्याचा आजवर केलेला विकास ही बाब त्यांच्यासाठी बलस्थान आहे. भुजबळांमुळेच येवल्याचे नाव महाराष्ट्राच्या नकाशावर ठळकपणे दिसू लागले. त्यांनी केलेल्या विकासाला नाकारून चालणार नाही असा मानणारा वर्गही सक्रिय आहे. त्यामुळे भुजबळांना कमी लेखून चालणार नाही. त्यांनी काही दिवसांपूर्वीच मतदारसंघामध्ये हजारो कोटींच्या कामांची भूमिपूजनही केली, तसेच उद्घाटनही केले. शिवाय ओबीसी समाजात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. ओबीसी, मागासवर्गीय आणि मुस्लिम मतांच्या जोरावरही भुजबळ प्रतिस्पर्ध्यांची दमछाक करू शकतात. त्यामुळे येवल्याची लढत ही एकतर्फी होईल असा कोणी विचार करत असेल तर तो विचार सोडून द्यावा. Saprem Marathi bureau, Nashik.